नमस्कार मित्रांनो, Mudyacha Bola या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. कोरेगाव या ठिकाणी 2 मे रोजी मैदान पार पडणार आहे आणि सध्या कोणत्या बैलाचा पैरा हा कोणासोबत होतो याची मोठ्या प्रमाणात चर्चा आहे. मात्र एक सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल होतो आहे, ज्यात एक बैलगाडा मालक आव्हान करतो की माझ्या बैलासोबत तुमचा पैरा लावा आणि जर माझा बैल हा कमी पळाला तुमच्या बैलापेक्षा तर माझा बैल हा तुम्हाला देऊन टाकतो. अशा प्रकारचं आव्हान आणि एवढा विश्वास त्यांनी आपल्या बैलावरती व्यक्त केलेला आहे. नेमका तो व्हिडिओ आहे तरी काय आणि तो बैलगाडा मालक कोण आहे ज्याने अशा प्रकारे आव्हान केलं आहे, याविषयी आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतो आहे. प्रामुख्याने हा बैलगाडा मालक कोण आहे याविषयी तरी माहिती मिळू शकले नाही. मात्र या व्हिडिओमध्ये आव्हान करण्यात आलेलं आहे की माझ्या बैलासोबत पैरा लावा. एक प्रकारे ओपन चॅलेंजेस त्यांनी दिलेला आहे आणि माझा बैल जर कमी पडला तर माझा हा बैलच मी तुम्हाला देऊन टाकतो, अशा प्रकारचं आव्हान केलेलं आहे. कदाचित हा बैल महाराज असं या बैलाचं नाव असू शकतं. मात्र या बैलाबाबत सविस्तर माहिती मिळू शकली नाही. कोणाला माहिती असेल तर ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता. मात्र या बैलगाडा मालकाने नेमकं काय आव्हान केलं आहे बघूयात.
ज्याला वाटतंय आपल्याला लय बैल पळतोय, या लय बैल पळतोय, त्यानं एकदा फक्त माझ्या संग पायरा करावं. वासरू जर कमी पळलं तर त्या बैलवाल्याला वासरू मी देणार, कमी पळलं तर. मला एवढा माझ्या वासरा विश्वास आहे आणि मी वासरांना सिद्ध करून दावले की बाबा असं काय मी बोगस बोलतोय अशातला भाग नाही. तुम्ही व्हिडिओ बघा, आतापर्यंतची जी मैदान झाली ती व्हिडिओ बघा. तिथं वासरू जर गुंजभर बैलाला कमी पळलं असलं तर माझ्या कानाला हात लावा किंवा फाटी सोडली असली तर.